हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला समाज कल्याण विभाग या परीक्षेकरिता म्हणी आणि त्यांचे अर्थ बघायचे आहेत. कारण की आता जेवढ्या शिफ्ट झाल्या आहेत त्यामध्ये आपण बघितलं असेल की म्हणी आणि त्यांचे अर्थ यावर 1 ते 2 प्रश्न प्रत्येक शिफ्टमध्ये बघायला भेटले आहेत. तर म्हणी आणि त्यांचे अर्थ आपल्याकडे 201 म्हणी आणि त्यांचे अर्थ आहेत. मॅक्झिमम आज म्हणी बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओला सुरू करायचं आहे. तर पहिली म्हण आहे आपल्याच पोळीवर तूप ओढणे. याचा अर्थ होतो फक्त स्वतःचाच फायदा साधून घेणे. त्यानंतर पुढील म्हण आकारे रंगती चेष्टा म्हणजे बाह्य लक्षणावरून अंतर्गत वागणुकीचे चित्र स्पष्ट होते. पुढील आहे आपली पाठ आपणास दिसत नाही म्हणजेच काय, स्वतःचे दोष स्वतःला दिसत नाही. पुढे अर्थीदान महापुण्य म्हणजे काय, दान नेहमी सत्पात्री केले पाहिजे. पुढे आहे आगीतून उठून फुफाट्यात पडणे म्हणजे काय, एका संकटातून निघून दुसऱ्या संकटात सापडणे. पुढे अळीमिळी गुपचिळी म्हणजे आपले रहस्य गुपित ठेवण्यासाठी दुसऱ्याला चुप करणे. पुढे आलिया भोगासी असावे सादर म्हणजे काय, तक्रार न करता आलेली परिस्थिती स्वीकारणे. पुढे आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास म्हणजेच मुळातच आळशी व्यक्तीस अजून अनुकूल परिस्थिती निर्माण करणे. पुढे उचलली जीभ लावली टाळूला म्हणजेच काय, विचार न करता बोलणे. पुढे आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला, तर याचा अर्थ आहे दुसऱ्याला आपण ज्या दोषाबद्दल हसतो तोच दोष नेमका आपल्याजवळ असणे. पुढे आजा मेला नातू झाला म्हणजे काय, एखादे नुकसान झाले असता त्याचवेळी दुसरी फायद्याची गोष्ट होणे. पुढे आंधळा मागतो एक डोळा देव देतो दोन म्हणजे काय, अपेक्षा केली त्यापेक्षा जास्त मिळणे. पुढे असतील शिते तर जमतील भूते म्हणजे काय, पैशामुळेच चार व्यक्ती आपल्या भोवती असतात. पुढे अचाट खाणे मसनात जाणे म्हणजे काय, खाण्यापिण्यात अतिरेक घातक ठरतो. पुढे अग अग म्हशी मला कोठे नेशी म्हणजेच काय, आपली चूक दुसऱ्याच्या माथी मारणे. पुढे अन्न सत्री जेवून मिरपूड मागणे म्हणजेच अगोदरच एखादे काम फुकट करून वर मिदास खोरी करणे. पुढे अडली गाय फटके खाय म्हणजेच काय, अडचणीत सापडणाऱ्याला आणखीच हैराण करणे. पुढे आपला हात जगन्नाथ म्हणजे काय, आपली उन्नती आपल्या कर्तृत्वावरच अवलंबून असते. पुढे आधीच तारे त्यात शिरले वारे म्हणजेच काय, आधीच मरकट आणि त्यात त्यांनी मद्यपान करणे. पुढे मनी नाही भाव देवा मला पाव म्हणजे काय, कर्म न करता फळ मागणे. पुढे देव देवळात चित खेटरात म्हणजे काय, एका कामात जाणे पण दुसरेच काम करणे. पुढे कधी गाडीवर नाव तर कधी नावेवर गाडी म्हणजेच काय? सर्वांचेच दिवस येतात, समान स्थिती कधीच राहत नाही. पुढे कुठे जाशी भोगा तो तर तुझ्या पुढे उभा म्हणजे नको असलेले संकट समोर येणे. पुढे कावळा बसायशी आणि फांदी तुटायशी म्हणजे काय? परस्पर संबंध नसताना योगायोगाने दोन गोष्टी एकाच वेळी घडणे. पुढे आहे कडी चोर तो माडी चोर म्हणजेच काय? क्षुल्लक अपराधाचा घडलेल्या मोठ्या अपराधाशी संबंध जोडणे. पुढे काळ आला होता पण वेळ आली नव्हती म्हणजेच काय? नाश होण्याची वेळ आली होती पण थोडक्यात बचावणे. पुढे उंदराला मांजर साक्षी म्हणजे काय? सारख्याच लायकीच्या माणसाने एकमेकांचे समर्थन करणे. पुढे काडीची सत्ता आणि लाखाची मत्ता बरोबर येत नाही म्हणजे संपत्तीपेक्षा सत्ता महत्त्वाची ठरते. पुढे करंगळी सुजली म्हणून डोंगर एवढी होईल काय? मुळातच लहान वस्तू कितीही प्रयत्न केले तरी मर्यादेपेक्षा वाढत नाही. त्यानंतर पुढे कसायला गाय धार्जिनी म्हणजे भांडखोर व अनितिमान गुंडांपुढे गरीब माणसे नमतात. पुढे काप केले पण भोके राहिली म्हणजेच काय? वैभव गेले पण खणा मात्र राहिल्या. खुना पाहिजे या ठिकाणी, खुना मात्र राहिल्या. नेक्स्ट करीन ती पूर्व म्हणजे मी करेन ते योग्य असे वागणे. पुढे उडत्या पाखराची पिसे मोजणे म्हणजे अगदी सहज चालता चालता एखाद्या अवघड गोष्टीची परीक्षा करणे. पुढे एक एका माळेचे मणी म्हणजेच काय? सगळेच सारखे. अजूनही म्हणी आहेत, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. तर लक्षात घ्या, समाज कल्याण विभाग याकरिता आपण परीक्षेत जे प्रश्न विचारतायत त्याकरता एक स्पेशल PDF file घेऊन आला आहोत. यामध्ये तुम्हाला समानार्थी विरुद्धार्थी शब्द, म्हणी अर्थ, पुस्तक लेखक, लेखक टोपण नाव, जनगणना, योजना, घटना दुरुस्ती प्रश्न, त्यासोबत तुमच्या स्क्रीनवर ज्या डिटेल दिसत आहेत ह्या सर्व PDF तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. याची जी प्राईस आहे ती आहे फक्त 99 रुपये. हे परचेस करण्याकरिता 9356256034 यावर पेमेंट करून याच क्रमांकावर स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. जर पेमेंट होत नसेल तर अधिक माहितीकरिता आपण 9356256034 या क्रमांकावर व्हॉट्सअप करू शकता. याचा स्क्रीनशॉट घ्या, माहिती बघा. परीक्षेत याच प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत, त्यामुळं आवर्जून परचेस करा. जर कोणाला ऑनलाईन टेस्ट सिरीज पाहिजे असेल ती देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये फुल लेंथ टेस्ट आहेत 5, सामान्य ज्ञानाच्या 60 टेस्ट आहेत, मराठी व्याकरणाचे 31, इंग्लिश ग्रामरचे 10, चालू घडामोडीचे 30 टेस्ट आहेत. असे एकूण टेस्ट आहेत. याची जी प्राईस आहे ती आहे 149, परंतु ॲप्लिकेशनमध्ये exam025 हा कोड जर यूज केला तर फक्त 49 रुपीजमध्ये तुम्हाला ह्या PDF भेटणार आहे. याकरिता तुम्हाला ॲप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल. ॲप्लिकेशन डाउनलोड करण्याची आणि हा कोर्स परचेस करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
यानंतर पुढील म्हण बघूयात. उठता लात बसता बुक्की म्हणजे काय? एकसारखा नेहमी मार देणे. नेक्स्ट, एकाची जळते दांडी दुसरा त्यावर पेटवू पाहतो विडी म्हणजेच दुसऱ्याच्या अडचणीतही स्वतःचा फायदा पाहणे. पुढे, एक न धड बाराभर चिंध्या म्हणजे सगळेच अपूर्ण. पुढे, एका म्यानात दोन तलवारी राहत नाही म्हणजे दोन तेजस्वी माणसे एकत्र गुण्या गोविंदाने नांदू शकत नाही. पुढील म्हण, ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये, कोणत्याही गोष्टीचा गैरफायदा घेऊ नये. पुढे, आडात नाही तर पोहऱ्यात कोठून येणार म्हणजे जे मुळातच नाही त्याची थोडी देखील अपेक्षा करणे व्यर्थच. पुढे, गरजवंताला अक्कल नसते म्हणजे गरजेपोटी दुसऱ्याचे निमाटपणे सहन करणे. पुढे, गाढवाने शेत खाल्ले ना पाप ना पुण्य म्हणजे अयोग्य व्यक्तीला एखादी गोष्ट दिल्याने ती वायाच जाते. पुढे, कोळसा जितका उगळावा तितका काळाच म्हणजेच वाईट गोष्टीचा कितीही उहापोह केला तरी ती वाईटच असते. पुढे, कोरड्याबरोबर ओले जळते म्हणजे काय? निष्कारण निरपराध्याची अपराध्यासोबत गणना करणे. पुढे, माकडाच्या हातात कोलीत म्हणजे विध्वंस तुळशी माणसाच्या हातात कारभार सोपविणे. पुढे, गाड्याबरोबर नळ्याची यात्रा म्हणजे मोठ्यांच्या आश्रयाने लहानांचा देखील फायदा होतो. पुढे, गरज सरो वैद्य मरो म्हणजे आपले काम झाले की उपकारकर्त्यांची पर्वा न करणे. पुढे, खाऊन माजावे टाकून माजू नये म्हणजे पैशाचा संपत्तीचा गैरवापर करू नये. पुढे आहे, खाणे जाणे तो पचवू जाणे म्हणजे एखादे कृत्य धाडसाने करणारा त्याचे परिणाम भोगण्यास समर्थ असणे. पुढे आहे, गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता म्हणजे मूर्खाला कितीही उपदेश केला तरी तो व्यर्थच ठरतो. पुढे, कुंभारणीच्या घरातला किडा कुंभारणीचा म्हणजे आपल्या ताब्यातील वस्तूवर आपलाच हक्क दाखविणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण 51 म्हणी आजच्या व्हिडिओमध्ये बघितल्या आहेत. जर तुम्ही हे मटेरियल जर परचेस केलं तर त्यामध्ये 201 म्हणी तुम्हाला डायरेक्ट भेटून जातील. लक्षात घ्या, हे जे जेवढेही कंटेंट आहेत ना ते परीक्षेसाठी अगदी महत्त्वाचं आहे. तुम्ही कोणत्याही पुस्तकातून तयारी केली असेल, कोणत्याही क्लासेसची तयारी केली असेल, परंतु परीक्षेला जाता जाता या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही नक्की करून जाऊ शकता. तसेच आपल्याला समाज कल्याण संपूर्ण स्टडी मटेरियल पॅकेज जर पाहिजे असेल ते देखील आपल्याकडे उपलब्ध आहेत. 18,500+ प्रश्न या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत PDF स्वरूपात. याची जी प्राईस आहे ती आहे 249. याकरिता तुम्हाला सेम क्रमांकावर पेमेंट करून स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. हे जे दोन्ही कंटेंट आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. Thank you.